नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता जो काही अपशकुन झाला असतो त्यामुळे तिथले गुरुजी आता सगळ्यांना सल्ला देतात की सगळ्यांनी आता प्राणप्रतिष्ठा करावी, माफी मागावी आणि त्यामुळेच हे सगळं काही जे संकट आलेलं आहे ते लवकरच दूर होईल. आणि गुरुजींचं बोलणं ऐकून सगळे गावकरी तसंच करतात. दुसरीकडे मात्र आता मंजिरी घरामध्ये विचार करत असते की देवा तू असं का करतो आहे आणि जेव्हा आता लोकांचे जीव जात आहे तेव्हा इथे राया पण नाही, निदान तू त्या रायाला तरी इथे पाठव आणि काहीही कर पण तू यातून मार्ग काढ असं म्हणून मंजिरी देवाकडे प्रार्थना करते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता इकडे जय म्हणू लागतो की या मुलीला बाहेर काढा आणि नवीन मूर्ती इथे स्थापन करण्याच्या आधी या चोर मुलीला बाहेर काढा. तेव्हा गावातले सगळेजण तिला पकडतात. तेवढ्यात राया तिथे येतो आणि तो म्हणतो हो बरोबर आहे, हिनीच चोरी केली आहे. त्यामुळे मंजिरी संतापते आणि रायाच्या कानाखाली वाजवते. तेव्हा आता राया म्हणतो जशी माझ्या कानाखाली वाजवली ना तसं मात्र आता तू या लोकांना उत्तर दे. आणि असं म्हणून तो देवावरचा जो कपडा असतो तो जोरात खाली ओढतो आणि त्यानंतर एका शॉलमध्ये वीट घेतो आणि मंजिरीच्या हातात देतो आणि यांना सगळ्यांना चांगलंच सांग आणि चांगलंच सणसणीत उत्तर दे असं मात्र तो सांगतो. त्यावर आता मंजिरी त्याच्या सांगण्यानुसारच वागते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.